ज्ञानदेवा कबीरदा आपण दोघही माझ्या घरी आलात आम्ही धन्य झालो नामदेवा काशी तीर्थी कबीरांच्या भेटीचा योग त्यांची रामभक्ती मोठी आहे ईश्वराशी त्यांचं दृढ नात आहे नामदेवा ज्ञानदा मला जनाबाई बद्दल सांगितलं प्रत्यक्ष विठ्ठल तिला काम करू लागतात म्हणे या ईश्वराच्या लाडक्या लेकीला भेटण्याकरता काशी तीर्थहून आम्ही इथं आलो खरच जना भाग्यवान आहे जना आहे कुठे ती बसली असेल शेण गोठा करत नाहीतर लाकडं खोडत मी मी जनाला बोलावून आणतो नको नामदेवा आपणच तिच्या भेटीला जाऊयात अहो सासूबाई हे एवढे थोर संत हे जनाला भेटून काय करणार ¡Gracias! <coughs> जना। ही जना बाई हजारो वैल प्रवास करून जिची कीर्ती ऐकून आम्ही तिला भेटण्यासाठी आलो ती ही जना कसा, कसा भांडणार कबीरदा आता आलोच आहोत तर जनाला भेटूया घेऊन जना कबीरदा तुला भेटायला काशीवरून आली जना सामान्य स्त्रीप्रमाणे तू का भांडतेस आता बरोबरच हा ना या मेलीने माझ्या गावऱ्या घेतल्या ए जनी तोंडावरून बोला सांगू ठेवते मी तुला यात गावऱ्या मी आम्ही थापल्या होत्या हे तर अवघडच झालं जना यातन तुझ्या गावऱ्या तू कशा निवडणार मी नी कशाला तुम्ही सुद्धा काढू शकाल बाजूला माझ्या गावऱ्या ते कसं काय घ्या हातात घ्या ज्या गौरीतन इठ्ठल इठ्ठल आवाज येईल ना ती गौरी माझी काय हा खरच असं होईल विठल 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 चना तुझा अधिकार मोठा आहे तुझ्या हाताचा स्पर्श झालेली निर्जीव तिच्यात ईश्वरी अंश सामावतो चना चना तुझ्या हाताचा स्पर्श आमच्या मस्तकी लाव आणि आम्हाला पावन कबीरदा अ माझा इठ्ठल कुठ नाही चराचरात सामावला तो, माझ्या हाकेला ओ देतो ना इतक पण माझा गुरु नामदेव तो पांडुरंगाचा लाडका म्हणून त्याची हे दास्ती जना पांडुरंगाची लाडकी अधिकार मोठा ना तो नामदेवाचा